नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात जन्माष्टमी सणाला विशेष महत्त्व आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात देशभर साजरी केली जाते. हा दिवस भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रो, धार्मिक मान्यतेनुसार या विशेष दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि सुख समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात. या वर्षी कृष्ण जन्माष्टमी नेमकी कधी साजरी होणार, त्याचे शुभमुहूर्त आणि या दिवसाचे महत्त्व आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. मित्रो, वैदिक दिनदर्शिकेनुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन चाळीस वाजता सुरू होईल आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. अशाच सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृष्ण जन्माष्टमी व्रत पाळण्यात येणार आहे. अशाच सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृष्ण जन्माष्टमी व्रत पाळण्यात येणार आहे. या विशेष दिवशी मध्यरात्रीचा मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी आहे आणि पूजेचा शुभमुहूर्त बारा वाजून दोन मिनिटांपासून तर बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान असेल. हेच व्रत सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनंतर सोडता येईल. मित्रो, एकादशी व्रताप्रमाणेच कृष्ण जन्माष्टमी व्रत पाळले जाते आणि या काळात काही नियमांचे पालन केले जाते असे शास्त्रात सांगितले आहे. जन्माष्टमी व्रताच्या दिवशी अन्न सेवन करण्यास मनाई आहे. तसेच जन्माष्टमी व्रत सूर्योदयानंतर किंवा अष्टमी तिथीनंतर किंवा अष्टमी तिथी संपल्यानंतरच मोडावे. या काळात मनामध्ये कोणतेही नकारात्मक विचार येऊ नयेत आणि मांस, दारू, कांदा, लसूण इत्यादींच्या सेवनापासून दूर राहावे. मित्रो, धर्मसंस्थापनेसाठी पृथ्वीवर जन्मलेल्या श्रीहरीचा सातवा अवतार भगवान श्रीकृष्ण आहे असे शास्त्रात वर्णन आहे. यासह महाभारताच्या युद्धात भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध करून अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाची बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. तर मित्रो, ही होती यंदा कृष्ण जन्माष्टमी कधी आहे, जन्माष्टमीची तिथी, शुभमुहूर्त आणि नियम महत्त्व काय आहे याविषयीची विशेष माहिती.
अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.